नमस्कार मित्रांनो, आयुष्य पण किती वेगळं आहे. हसलं तर लोक जळतात आणि गप्प राहिलं तर प्रश्न विचारतात. जीवनात जर वाईट वेळ येत नसेल तर जवळच्यांमध्ये लपलेले परके आणि परक्यांमध्ये लपलेले जवळचे दिसलेच नसते. वेगळाच जुल्म आहे दुनियामध्ये प्रेमावर. ज्याला मिळतं त्याला किंमत नसते आणि ज्याला किंमत नाही त्याला ते मिळतं. वेळेने खूप जखमा भरून काढल्या, आठवणी पण आता सलतात. पुस्तकावर धूळ जमल्याने गोष्टी कुठे बदलतात. धोका देण्याच्या हजार पद्धती असतात, पण सगळ्यात फालतू पद्धत म्हणजे खोटं प्रेम, दिखावा करणे. प्रेमात विचार करून पुढे जा मित्रांनो. जेव्हा चालतो तेव्हा किनारा मिळतच नाही आणि जेव्हा बुडतं तेव्हा आधार पण मिळत नाही. ज्या स्त्रीमध्ये हे दोन गुण असतात ती स्त्री कोणत्याही एका पुरुषाची होऊ शकत नाही. पहिला म्हणजे जेव्हा तिला खूप साऱ्या लोकांबरोबर बोलण्याची सवय असते आणि दुसरा म्हणजे तिचं दुःख ती सगळ्यांना शेअर करते. तर या दोन गुण तिच्यामध्ये असतील तर ती कोणत्याही एका पुरुषाची होत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवलेला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.